मुंबईच्या गर्दीच्या मध्यभागी पवईच्या महावीर क्लासिक या शांत इमारतीत अचानक गोंधळ उडतो. मदत करा, आम्हाला बाहेर जाऊ देत नाही आहे. एक मुलगी रडत फोन करते. पोलिसांच्या वायरलेसवर संदेश येतो, आर्या स्टुडिओमध्ये मुलांना ओलीस ठेवलं आहे. संपूर्ण मुंबई हादरते. लोक म्हणतात हा काही साधा गुन्हा नाही, काहीतरी वेगळं आहे. पण त्या व्यक्तीचं नाव जसं समोर आलं रोहित आर्या, तसं सगळं शहर थांबलं गेलं. तो म्हणतो, मी दहशतवादी नाही, मला फक्त बोलायचं आहे. पण नेमकं कोणाशी आणि कोणत्या गोष्टीबद्दल बोलायचं होतं त्याला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी चला या थरारक कहाणीत आज जाऊया. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, मुंबईतला नेहमीचा एक दिवस. दुपारची वेळ, पवई परिसरात आर्य स्टुडिओ नावाचा एक छोटा स्टुडिओ. इथे काही तरुण तरुणी ऑडिशनसाठी जमलेले. त्यांना सांगितलं गेलं होतं की एक नवीन वेब सिरीज सुरू होतीये, त्यासाठी लुक टेस्ट आहे. त्या स्टुडिओमध्ये एक व्यक्ती सगळं व्यवस्थापन करत होती. नाव रोहित आर्या, वय सदतीस वर्ष, व्यवस्थित कपडे घातलेला, शांत बोलणारा, पण डोळ्यात एक विचित्र चमक होती. दुपारी सव्वा दोनच्या सुमारास सगळ्यांना एक एक करून स्टुडिओच्या आत बोलावलं गेलं. बाहेर दरवाजा बंद झाला. तेवढ्यात आवाज आला, सगळे शांत बसा, कोणीही बाहेर जाण्याचा प्रयत्न करू नका. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं हे कदाचित ऑडिशनचा भाग असेल, पण काही मिनिटांनी जे घडलं त्यानंतर हसणं थांबलं. रोहित आर्याने हातात एअरगन घेतली होती. त्याच्या बाजूला काही रासायनिक बाटल्या होत्या, कदाचित पेट्रोल सारख्या द्रव्यांसारख्या. त्याने स्पष्ट सांगितलं, कोणीही बाहेर जाणार नाही, मला काही लोकांशी बोलायचं आहे, मी दहशतवादी नाही, पण तुम्हाला कोणी बाहेर जाऊ दिलं तर माझ्यावर आरोप होईल. सगळं वातावरण गोठलं होतं. मुलं थरथर कापत होती, काही मुलं रडू लागली होती. आणि त्या क्षणी पवई पोलिसांना कॉल गेला. पवई पोलीस ठाण्यात सिग्नल गेला. महावीर क्लासिक इमारतीत बंदी स्थिती झाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे आणि त्यांची टीम घटनास्थळी धावली गेली. इमारतीभोवती लोकांची गर्दी होत चालली होती. लोक एकच विचारत होते, काय चाललं आहे? कोणालाही माहीत नव्हतं की आतमध्ये सतराहून अधिक मुलं ओलीस ठेवली गेली आहेत. रोहित आर्या आतून अधूनमधून ओरडत होता, मी कोणाला दुखवणार नाही, मला फक्त उत्तर हवं आहे. हे समाज, हे सरकार नैतिकतेचा अर्थ विसरला आहे. त्याचं बोलणं विचित्र होतं. तो संतप्त होता पण वेडसर नव्हता. त्याचं एक एक वाक्य रेकॉर्ड होत होतं. मला न्याय हवा आहे, पैसा नाही, तो म्हणाला. दरम्यान मुंबई पोलिसांनी संपूर्ण परिसर सील केला आहे. आठ कमांडो आणि काही अधिकारी एक विशेष ऑपरेशनसाठी सज्ज झाले होते. त्यांना एकच आदेश होता, एकही मूल जखमी होता कामा नये. संध्याकाळ जवळ येत होत होती. इमारतीच्या पाचव्या मजल्यावर असलेला आर्य स्टुडिओ आणि आतून दरवाजे लॉक झाले होते. पोलिसांनी वाटाघाटी सुरू केल्या. रोहितला शांत करण्यासाठी एक अधिकारी म्हणाला, रोहित, तू म्हणतोस तू दहशतवादी नाही, मग मुलांना सोड, आपण बोलू.
पण रोहित उत्तर देतो, माझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. जेव्हा मी सोशल मीडियावर बोललो तेव्हा कोणी ऐकलं का? आज सगळं जग बघेल. त्याचे हात थरथरत होते, पण चेहऱ्यावर भाव नव्हते. आता परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता होती. कमांडो टीमने प्लॅन केला. बाथरूमच्या व्हेंटिलेशन मधून आत प्रवेश करायचा. एक टीम बाजूने आवाज निर्माण करेल आणि दुसरी आत घुसून मुलांना बाहेर काढेल. सगळं काही सेकंदामध्ये झालं. कमांडोनी आत घुसून मुलांना कव्हर दिलं. रोहित आर्या ओरडला, थांबा, मी फायर करणार नाही. पण एका क्षणात गोंधळ झाला. त्याने एअर गन उचलली आणि पोलिसांनी प्रत्युत्तरात गोळी झाडली. त्या गोळीने रोहित आर्या जमिनीवर कोसळला. त्याच्याजवळ बाटल्या फुटल्या, धूर झाला, पण सुदैवाने आग लागली नाही. मुलं एकामागून एक बाहेर पडली. बाहेर पालक रडत होते, पोलिसांना मिठी मारत होते. एक आई अश्रूंनी भरलेली म्हणाली, माझं मूल वाचलं. रोहितला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. तो जखमी अवस्थेत होता, पण काही मिनिटांनी डॉक्टरांनी मृत घोषित केलं. पोलीस अधीक्षक दत्ता नलवडे यांनी सांगितलं, सर्व मुलं सुरक्षित आहेत. आरोपी जखमी झाला आणि नंतर त्याचा मृत्यू झाला. यानंतर गुन्हे शाखेने तपास हाती घेतला. स्टुडिओची मालकी, ऑडिशनची जाहिरात आणि रोहित आर्याचं पार्श्वभूमी यांचा तपास सुरू झाला. रोहित आर्या मूळचा पुण्याचा, दोन हजार सतरा पर्यंत तिथे राहत होता. नंतर मुंबईत आला. व्यवसायाने तो फ्रीलान्सर आणि मीडिया इंडस्ट्रीशी जोडलेला होता. त्याचा सोशल मीडियावर काही विचित्र पोस्ट सापडल्या. सत्य सांगण्यासाठी मला वेड समजतात. सिस्टीम बदलायला एक धक्का लागतो. त्याला कोणत्याही राजकीय संघटनेशी संबंध नव्हता. पण गेल्या काही महिन्यांपासून तो मॉरल आन्सर या विषयावर बोलत होता. काही लोक म्हणतात तो तणावाखाली होता, तर काही म्हणतात तो समाजाला आरसा दाखवू पाहत होता. मुंबई हादरली होती. एका साध्या इमारतीत इतक्या मोठ्या प्रमाणावर मुलांना ओलीस ठेवलं जाऊ शकतं हे कोणीच कल्पना केली नव्हती. सोशल मीडियावर लोक लिहू लागले, हा वेडा नव्हता, तो तुटलेला होता. जर कोणी त्याला आधी ऐकलं असतं तर आज ही वेळ घडली नसती. पण काही लोकांचं मत ठाम होतं, कोणतंही कारण असो, मुलांना ओलीस ठेवणं हा दहशतवादच आहे. राजकीय पातळीवर काही नेत्यांनी पोलिसांचं कौतुक केलं. मुंबई पोलिसांनी अपूर्व धैर्य दाखवलं असा प्रतिसाद आला. तर काहींनी विचारलं, या ऑडिशनचं नियमन कोण करतं? इतक्या सहज मुलं कशी अडकली? गुन्हे शाखेने तपास सुरू केला. रोहितने वापरलेल्या लॅपटॉप आणि मोबाईलचा डाटा घेतला गेला. त्याने कोणाशी संपर्क ठेवला होता, ऑडिशनच्या जाहिराती कुठे दिल्या, हे सगळं तपासलं जात होतं. प्राथमिक तपासात दिसलं की त्याने काही दिवस आधीच ऑडिशनची व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता. त्या ग्रुपमध्ये पंचवीस लोक होते, त्यापैकी सतरा स्टुडिओत आले होते. त्याने स्टुडिओ काही तास आधीच बुक केला होता. कॅमेरे, लाईट सगळं खोट्या ऑडिशनसाठी तयार ठेवलं होतं. त्याने मुलांना आधीच सांगितलं, आजची टेस्ट खूप इंटेन्स आहे, नर्वस होऊ नका. आणि काही वेळातच तो बंदी घालतो. हे सगळं प्री प्लॅनड वाटतं, पण त्याचा हेतू अजूनही अस्पष्ट आहे. या घटनेनंतर एक मोठा प्रश्न उभा राहतो, एखाद्या मानसिक तणावग्रस्त व्यक्तीचं समाजाकडे दुर्लक्ष किती धोकादायक ठरू शकतं?
रोहित आर्याने म्हटलं होतं, मी बोलायचा प्रयत्न केला होता पण सगळ्यांनी स्क्रोल केलं. आपण सोशल मीडियावर बघतो, कोणी भावनिक काहीतरी लिहिलं असेल तर आपण इग्नोर करतो, पण काही वेळा ती इग्नोर केलेली पोस्ट भविष्यात अशा धोकादायक घटनांमध्ये बदलते. या सगळ्या गोंधळात मुंबई पोलिसांनी जी धैर्य दाखवली ती कौतुकास्पद होती. फक्त पस्तीस मिनिटाच्या आत सतरा मुलं आणि दोन प्रौढांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. हे operation operation R A studio आता मुंबई पोलिसांच्या इतिहासात लिहिलं गेलं आहे. सहाय्यक निरीक्षक अमोल वाघमारे आणि त्यांच्या टीमचं नाव घेतलं जात आहे. त्यांना कोणत्याही बळीशिवाय हे संकट थांबवलं गेलं. कधी कधी मी ठीक नाही हे सांगणंही पुरेसे धैर्य असतं, पण जेव्हा समाज ऐकत नाही तेव्हा काही लोक अशी टोकाची पावलं उचलतात. रोहित आर्या गुन्हेगार की बळी? त्याचं उत्तर कदाचित फक्त काळच देईल. पण त्याच्या या कृतीने एक गोष्ट नक्की घडली, पुन्हा मुंबई जागी झाली. आपण आपल्या बाजूच्या माणसांना त्यांच्या दुःखाकडे, त्यांच्या तणावाकडे लक्ष द्यायला हवं, कारण कधी कोणाचा मला बोलायचा हा आवाज शेवटचा ठरू शकतो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.